इगतपुरी मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हिरामण खोसकर यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या सभेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठ्या आत्मविश्वासाने खोसकर यांच्या विजयाची घोषणा केली. सभेच्या वेळी अजित पवार यांनी खोसकर यांच्यावर पूर्ण विश्वास असल्याचं सांगून मतदारांनी त्यांना निवडून द्यावे असे आवाहन केले. यावेळी हिरामण खोसकर यांनी देखील आपला विजय निश्चित असल्याचं सांगितले आणि मतदार त्यांच्या सुरुवातीच्या दिवसांपासूनच पाठीशी असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. या सभेला मोठ्या संख्येने लोकांची उपस्थिती होती आणि प्रचाराच्या या टप्प्यावर खोसकर यांना अधिकाधिक लोकांचा पाठिंबा मिळत असल्याचं दिसून आलंय. निवडणुकीत हा प्रचार किती प्रभावी ठरेल हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल.
ज्या दिवशी उमेदवारी मिळाली त्या दिवशी जनतेने आणि नेत्यांनी ठरवून टाकले. उमेदवारी घेतली, ज्या दिवशी उमेदवारी घेतली त्या दिवशी ठरवलं या मतदारसंघाची सेवा करण्यासाठी संधी कोणाला द्यायची, जनतेने ठरवलेलं आहे. फक्त आता जनतेच्या भेटी गाठी आणि 5 वर्षात कोणाच्या सुखात गेलो नसं, दुःखात गेलो, काही गाव राहिले नसं, काम जरी केलं असेल मंजूर पण तिथपर्यंत पोहोचलो नसं. फक्त आता 19-20 तारखेपर्यंत भेटी गाठी सुरू आहे. माझे ठरवलेलं आहे, जनतेने ठरवलंय, मतदारांनी ठरवलंय, माझ्या लाडक्या बहिणी ठरवलंय. यावेळेस झालेले मतदान 60% लाडक्या बहिणीचं मतदान आहे.
काय वाटतं तुम्हाला, कितीचा लीड असेल यंदा?
नाही, आता ते जनता ठरवलं. आपली तर अपेक्षा काय, प्रत्येकाची अपेक्षा असते. शेतात आपण लावलं तर आपल्याला वाटतं एवढं झालं पाहिजे, एवढं झालं पाहिजे. आपण काय आपण कमी तर मागत नाही, फक्त तर जनतेच्या हातात आहे. 20 तारखेला जनता ठरवणार आहे. अपेक्षा, माझी अपेक्षा आहे तेवढी जनता पूर्ण करेल.
मागे केलेल्या कामाच्या
समाजात काम होतच, पण मी लोकांचं दसक्रियाविधी असो, अंत्यविधी असो, आरोग्य असो, पेशंट असो, सिव्हिल असो, खाजगी हॉस्पिटल असो, हे जे जनतेसाठी वेळ देतो तो महत्वाचा आहे. विकास कामं होतच राहतात.
20 तारखेला
सामान्य कार्यकर्ता तिथं काही सुख दुःख आणि विकास तो बॅलन्स ठेवला तरच जनता सुख आहे. माझा अनुक्रमांक नंबर 2 आहे आणि घड्याळ निशाणी 100% पार शेवटच्या घटकापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. लोकांच्या जनतेच्या मनामनात भरलेलं आहे. 2-2 हजार महिला ओवाळी द्या. मागच्या 2019ला कुठल्या महिला धरून आणायची आणि ओवाळायची, परंतु लाडक्या बहिणीला तो काही शासनाने लाभ दिलेला आहे 1500 रुपये, गरीबाला खूप झाले. मुलगी जन्माला आली वयाच्या 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपये खात्यात जमा करायचे, ते गरीबाला खूप झाले. वर्षाला 3 सिलेंडर फ्री मिळत आहे. म्हणजे अशा काही योजना जे गेलेले घेतलेले आहे या महायुतीने घेतलेले दर्शन. एखादा वयोवृद्ध माणूस त्याला वाटलं दर्शनाला जायचं, घरातले 5,000 रुपये दिले, एका व्यक्तीला 30,000 केले महाराष्ट्र दर्शन. म्हणजे असे ठोस निर्णय घेतलेले हे जनता विसरू शकत नाही. 100% महायुतीच्या पाठीमागे आणि महायुतीची सत्ता येणार आहे या कुठलीही शंका नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.